नमस्कार. 31 मार्च 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. एका आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी हा माझा बाजारगप्पांचा भाग प्रदर्शित होतोय आणि म्हणूनच सहज मनामध्ये आलं की या वर्षामध्ये काय वेगळ्या पद्धतीच्या घटना घडल्या असतील. आणि मग असं लक्षात आलं की खरं सांगायचं म्हणजे सरकारी कंपन्या हा आपल्या शेअर बाजारावरचा एक बोजा आहे, एक ओझं आहे असं चित्र वर्षानुवर्ष होतं. आणि याच्यापेक्षा बरोबर वेगळं चित्र दाखवणारं 31 मार्च 2024ला संपलेलं आर्थिक वर्ष आहे. गेल्या कित्येक महिन्यांमध्ये आपल्या शेअर बाजाराचा कणा पाठपुरावा केलेलं जर कोणतं क्षेत्र असेल तर ते सरकारी कंपन्या हे आहे. गमतीची गोष्ट अशी आहे की सरकारी कंपन्यांचं हे गणित असताना सरकारी कंपन्यांच्या निर्गुंतवणुकीकरणाने शेअर बाजाराला आधार दिलेला नाही, तर सरकारी कंपन्यांच्या चांगल्या सुधारित कामगिरीनं शेअर बाजाराला आधार दिला, हे एक आगळं वेगळं दृश्य आहे. गेल्या काही वर्षांमध्ये आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम राबवत असताना सरकारचं उद्योगामध्ये काय काम अशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेले. खरं सांगायचं म्हणजे केवळ आपल्याच देशामध्ये नव्हे तर जगभरामधल्या अर्थकारणाची एक भूमिका किंवा थीम अशी होती एक काळ की सरकारचा व्यवसाय व्यवसाय चालवणं हा नाही. या संपूर्ण चर्चेला, या संपूर्ण विचाराला, या संपूर्ण आचारसंहितेला जे छेद देणारं वर्ष म्हणजे 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या काळातल्या सरकारी कंपन्यांची कामगिरी आहे. आणि म्हणूनच आजच्या बाजारगप्पांचा विषय सरकारी कंपन्या आपल्या बाजाराचा तारणहार. हा बाजाराचा तारणहार म्हणत असताना मुळात सरकारचा तारणहार सरकारी कंपन्या ठरल्या हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. सरकारी कंपन्यांनी बाजाराला आणि सरकारला दिलेले लाभांश या विषयावर अगदी अलीकडच्या काळामध्ये आपण बाजारगप्पांचा एक स्वतंत्र भाग केला आहे, म्हणून मी त्या मुद्द्यामध्ये जात नाही. परंतु अशा वाढीव आणि सातत्यपूर्ण लाभांश वाटपामुळं सरकारी कंपन्यांनी एकंदरीतच सरकारची वित्तीय तूट आटोक्यात ठेवली हे गणित जरासुद्धा नाकारता येत नाही. आणि सरकारची वित्तीय तूट ज्या प्रमाणामध्ये आटोक्यात राहिली त्या प्रमाणात खाजगी उद्योगधंद्यांना जास्त वाढीव पुरवठा कर्जाचा करता आला आणि त्यामुळे आपल्याकडे देशांतर्गत व्याजाचे दर हे स्थिर ठेवणं शक्य झालं, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. गेल्या कित्येक तिमाही आठवड्यांमध्ये रिझर्व्ह बँकेला व्याजदरामध्ये फार किरकोळ बदल करावे लागले किंवा करता येणं शक्य झालं, याच्यामध्ये पार्श्वभूमी म्हणून कुठेतरी ही सरकारी कंपन्यांची गणितं आहेत. म्हणजे दिसायला सरकारी कंपन्यांची कामगिरी हा आर्थिक कारणाचा पाया असला तरी तो खरं सांगायचं म्हणजे मॉनिटरी पॉलिसीचाही पाया आणि आधार राहिला, निदान पार्श्वभूमी राहिली, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे.
याचा कळत न कळत परिणाम हा जसा कर्जपुरवठ्यावरती झाला तसा एकंदरीतच NBFC किंवा वित्तीय कंपन्या किंवा non banking financial supply company याच्याबद्दलही झाला. ही गणितं लक्षात घ्यावी लागतात. आणि त्याचा परिणाम त्यामुळे जसा NBFCवरती झाला, बँकांवरती झाला, तसा उद्योग क्षेत्रांवरतीही झाला. कारण या अर्थव्यवस्थेच्या सातत्यपूर्ण कामगिरीमुळे व्याजदरही स्थिर राहिले आणि त्यामुळे एकंदरीतच सर्व अर्थकारणाला आपल्या भविष्यकालीन वित्तपुरवठ्याचं नियोजन करणं हे एका अर्थानं सुलभ झालं. अर्थात अशा पद्धतीचा वित्तपुरवठा हा केवळ व्याजदर या एकमेव घटकावर अवलंबून नसतो याचं मला पुरेसं भान आहे. पण निदान एक ज्याला आपण चल किंवा व्हेरिएबल स्वरूपाचा घटक पाहू त्याच्यावरती यांना त्या स्वरूपामध्ये नियंत्रण आणणं सरकारला या इतर सरकारी कंपन्यांच्या कामगिरीमुळे शक्य झालं आणि हे अर्थकारणाचं आजचं महत्त्वाचं वैशिष्ट्य किंवा फायदा आहे या दृष्टीनं विचार करायचा. म्हणून आजचा बाजारगप्पांचा विषय सरकारी कंपन्या एक तारणहार असा आहे. असा विचार करत असतानाच अजून एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की त्यामुळे सरकारला त्या त्या क्षेत्रामधला खरा फायदा झाला. मग वीज असेल, ऊर्जा असेल याचा जसा विचार करावा लागेल तसा वाहतूक क्षेत्रातल्या कंपन्यांचाही विचार करावा लागेल, सिमेंट क्षेत्रातल्या कंपन्यांचाही विचार करावा लागेल, संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्यांचाही विचार करावा लागेल. तुमच्या असं लक्षात येईल की सरकारी कंपन्यांपासनं केवळ पारंपरिक क्षेत्रातल्या सरकारी कंपन्यांपासनं लाभांश किंवा उत्पन्नाची वितरण व्यवस्था ही सरकारला या काळामध्ये उपलब्ध झाली असं नाही, तर अनेक अपारंपरिक क्षेत्रातील कंपन्यांनीही हातभार आपल्या आपल्या परीनं सरकारी अर्थकारणाला लावला आहे. आणि या सगळ्याच्या एकत्रित सर्वसमावेशक अशा भूमिकेमुळेच खरं सांगायचं म्हणजे आज भारतीय अर्थकारण जगातल्या इतर अनेक देशांच्या तुलनेमध्ये सुरक्षित राहिलं आहे याचं हेही एक कारण आहे. अर्थात त्याच्यामागे इतर अनेक कारण आणि घटकं, इतर अनेक कारणं आणि घटकही असतील, परंतु असा विचार करत असताना सरकारी कंपन्यांची कामगिरी म्हणत असताना एक गोष्ट इथे आवर्जून लक्षात घेतली पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये सरकारी कंपन्या या केवळ धोरणात्मक, केवळ संशोधनात्मक क्षेत्रात कार्यरत राहतील असं नव्हे, तर येणाऱ्या काळामध्ये आणि अगदी आज मितीला सुद्धा सरकारी कंपन्या ह्या निखळ व्यावसायिक व्यापारी धोरणाचाही अवलंब करतात हे गणित पाहिलं पाहिजे. इतकं सकारात्मक बोललं तर ते एकांगी होईल म्हणून नव्हे, तर त्याची हीही बाजू तितकीच खरी आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की गेल्या काही वर्षांमध्ये, विशेषतः गेल्या 2-3 वर्षांमध्ये सरकारी कंपन्यांनी हे दाखवून दिलं आहे की जर व्यवस्थापन त्यांचं त्यांच्यावरती सोडलं तर ते जास्त व्यावसायिकतेनं, प्रागतिकतेनं व्यवहार करतात.
पण काही कंपन्यांच्या अंतिम उत्पादनाच्या किमतीमध्ये, म्हणजे ज्या किमतीनं वस्तू विकता येते, सेवा विकता येते, यामध्ये या ना त्या तऱ्हेनं जर सरकारनं हस्तक्षेप केला, मग तो सदृश्य असेल किंवा तो अदृश्य असेल, तर त्याचा मात्र वेगळा परिणाम सरकारी कंपन्यांवरती होतो. म्हणजे मी गमतीनं नेहमी म्हणतो की कोळसा, वीज ह्या ज्या गोष्टी आहेत या खरं सांगायचं म्हणजे पॉलिटिकली सेन्सिटिव्ह, राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहेत. आपल्या देशातले पेट्रोलचे आणि डिझेलचे भाव केवळ आपल्या तेल कंपन्यांनी जागतिक बाजारामध्ये काय भावानी तेलाची खरेदी केली या विषयावरती ठरत नाहीत, तर ज्या दरानं तुमच्या माझ्यासारखं सर्वसामान्य भारतीय नागरिकाला पेट्रोल, डिझेल, कुकिंग गॅस हे विकत घ्यावं लागतं, याच्यामध्ये सरकारी कंपन्यांची जागतिक बाजारामधली तेलाच्या किंवा इतर साधनांच्या खरेदीची किंमत हा घटक जितका महत्त्वाचा असतो तेवढाच निवडणुकांचा काळ मागे पुढे आहे का हे मला माहिती नसतं किंवा याचा विचार करावा लागतो. कारण कागदोपत्री तर एक धोरण आपल्याकडं असं आहे की तेल कंपन्या सरकार तेलाचे भाव या तेल कंपन्या ठरवतात, सरकार ठरवत नाही. पण एकदा का निवडणुकांची आचारसंहिता सुरू झाली की तेलाचे भाव कोणत्याही दरानं तेलाची सरकारनं खरेदी केली असेल तरी आधी जाहीर केलेल्या तेलाचे भाव तिथे ठेवण्यामध्ये सरकारचा कल असतो. अनेकदा कदाचित सरकारकडनं तेल कंपन्यांना असं सांगितलं जात असेल की त्यांना तेलाचे भाव वाढवायचे असतील तर निदान सध्याच्या काळात नकोत. त्यामुळे त्या दरम्यानच्या काळामध्ये तेलाचे अंतिम भाव ज्या दरानं तेलाची विक्री करायची ते तर राजकीय दबावामुळे वाढता येत नाहीत, पण व्यावसायिक दबावामुळे खरेदीचा दर मात्र आपल्या ताब्यात राहत नाही आणि या काळातल्या नुकसानीचा भार हा त्या त्या संबंधित तेल कंपन्यांवर पडत असतो, भारतीय सरकारवर नाही. त्यामुळे राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या वीज, पेट्रोल अशासारख्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या सरकारी कंपन्या यांच्याकडे मात्र यांना त्या स्वरूपामध्ये पिंच ऑफ सॉल्ट म्हणून बघावं लागतं. पण असं जरी असलं तरी ही प्रमाण, तीव्रता, प्रभाव हा येणाऱ्या काळामध्ये फार मोठ्या नियंत्रणाखालती ठेवता येऊ शकतो याविषयी कोणतीही शंका माझ्या मनामध्ये नाही. आणि म्हणून आत्ताचा बाजार गप्पांचा भाग किंवा विषय सरकारी कंपन्या ते एक बाजाराचा आणि सरकारचा तारणहार. मनपूर्वक धन्यवाद.